जय ज्योती जय क्रांती. आज या चाकण औद्योगिक नगरीमध्ये आज खऱ्या अर्थाने दुग्ध शर्करेचा योग म्हणजे आनंदमय वातावरणामध्ये ज्यांनी दोनशे वर्षापूर्वी शिक्षणाची गंगा या भारत देशाला आणून दिली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, त्यांच्या सुविद्य पत्नी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं आज या ठिकाणी अनावरणाच्या निमित्ताने चाकण नगरीतील सर्व समाज बांधवांना मी प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की आज ज्यांनी दोनशे वर्षापूर्वी जी क्रांती घडवली अशा थोर क्रांतिकारांचा या ठिकाणी पुतळ्याचा अनावरण समारंभासाठी सर्वजण समाज बांधवातील सर्व घटकातील सर्व माता बंधू भगिनी तरुण वर्ग विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाला. आज खऱ्या अर्थाने आनंद सांगायला वाटतो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी अनेक त्या ठिकाणी पैलू त्यांच्यामध्ये पाहण्यात आले की जे अष्टपैलू त्यांच्यामध्ये पाहण्यात आले की या देशासाठी त्यांनी जे समाज सुधारण्याचं काम त्यांनी केलं म्हणजे हे नाविन्यपूर्वक काम त्यांनी करून दाखवलं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जी रायगडावरती जी समाधी होती ती शोधून काढून त्या ठिकाणी पहिली जयंती व पहिली त्या ठिकाणी पवाडा त्यांनी रचला आणि अशा माध्यमातून जो जाणता राजा हा आपल्या स्वराज्यासाठी त्यांनी जे काही कार्य केलं आहे त्याची कार्याची प्रणाली त्यांनी त्यांच्या पवाड्याच्या माध्यमातून त्यांनी या समाजाला घडवून दाखवली. अशा विविध मा अंगातून त्या ठिकाणी या दोन्ही उभयंत्यांनी या समाजासाठी काम केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे प्रामुख्याने महत्त्वपूर्ण म्हणजे पूर्वी दोनशे वर्षापूर्वी मूल आणि चूल एवढंच फक्त महिलेला काम मिळायचं, त्या माध्यमातून शिक्षणाची क्रांती त्यांच्या स्वाविद्य पत्नी सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून अठराशे अठ्ठेचाळीस साली भिडेवाडा पुणे येथे त्यांनी पहिली मुलींची शाळा चालू केली आणि त्याच माध्यमातून त्यांनी पहिली मुख्याध्यापिका या भारतभराची म्हणून त्यांनी मान मिळवला. आणि अशा विविध अंगातून आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि मला खऱ्या अर्थाने आनंद होत आहे की या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी होत आहे, त्याबद्दल सर्वांना या उपक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि माझे विचार थांबवतो. जय ज्योती जय क्रांती.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, हातवर हातवर, जय ज्योती,
नमस्कार. जय क्रांती, जय क्रांती.